नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लाडू किंवा पेढ्यासाठी तगार, ते की झटपट. रेसिपीला सुरुवात करू. एक मोठा पॅन घ्यायचा असं पसरट, म्हणजे लवकर तगार तयार होती. एक मेजरमेंटसाठी कोणतंही भांडं घ्यायचं. मी तीन वाट्या साखर टाकली आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकायचं. गॅस चालू करायचा आणि सारखं मिक्स करत राहायचं, हलवून घ्यायचं. मोठ्या गॅसवरती करायचा, गॅस लो अजिबात करायचं नाही. लो गॅस किंवा मिडियम गॅसवरती केलं की वेळ लागत आहे. त्या मोठ्या गॅसवरती करायचं, पण सारखं हलवत राहायचं, थांबायचं. साखर विरघळलेली आहे आणि त्याला फॅस पण आलेला आहे. साखर तर घाण असली थोडंसं त्यात दूध टाकायचं. दूध टाकल्यामुळे साखरेमधली घाण पूर्ण निघते आणि सारखं कडला आलं की ते काढून घ्यायचं. साखरेला घट्टपणा आलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं. तूप टाकल्यामुळं टाकल्यामुळं तगारला शाईन येते आणि अशी एकदम मोकळी मोकळी होती, जास्त गाठी होत नाही त्यामध्ये. तूप टाकून बी सारखं हलवत राहायचं. घट्टपणा आलेला आहे पण अजून तगार तयार झालेला नाही आहे. अजून दोन मिनटं लागते ना. मग लगातार सारखं हलवायचं, त्याला सोडून अजिबात कुठं जायचं नाही आणि मोठाच गॅस ठेवायचं. मग सात ते आठ मिनटामध्ये तगार तयार होते, जास्त टाईम पण लागत नाही आहे. झटकीपट अशीच तगार घरी करायची. बाहेर मार्केटमध्ये पण भेटती, आणि मार्केटमधल्यापेक्षा आपली घरी ताजी ताजी तगार करून लाडू पेढा करायचा. पिठी साखरेपेक्षा तगार वापरली म्हणजे लाडू पेढा चवीला खूप छान होत्याचं. तगार होत आलेली आता गॅस बंद करायचा आणि बंद गॅसवरती जसं थंड होईल तसं तसं ती तगार तयार होती. सारखं हलवत राहायचं, फेस पण गेलेला आता, त्यामुळे सारखं हलवत राहायचं. दोन ते तीन मिनटामध्ये चांगली तगार तयार झालेली. असं दाबून दाबून घ्यायचं. दाबून दाबून घेतलं म्हणजे गाठी ते असतील ते फुटून जाते. मग तगार एकदम अशी खुली खुली मोकळी झालेली आहे आणि त्यामध्ये असं बारीक बारीक गाठी राहतात. त्यामुळे आपण रिक्स घ्यायचं नाही आहे, ते चाळणीनं चाळून घ्यायचं. चाळणीनं चाळून घेतलं मग त्यामुळे थोडंफार जर राहिलं असलं तर लगेच वाटीनं किंवा ग्लासाने मॅश करून घ्यायचं. मग ते छान तगार तयार झाली. हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं ते, ते खराब होत नाही काही नाही, किती पण दिवस चांगलं राहते ते. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.